S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागात कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव पाहता प्रशासन विविध उपाययोजना करण्यास सज्ज असून त्यात दिलासादायक म्हणजे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड योद्ध्यांना मिळत असलेले यश हे प्रशंसनीय असेच आहे. या आठवड्यात चार रुग्णांची कोरोनामुक्त घरवापसी केल्यानंतर गुरुवार दिनांक चार जून रोजी देशवंडी येथील एकाच कुटुंबातील आणखी चार रुग्णांची घरवापसी करण्यात आली आहे. एकीकडे निसर्ग चक्रीवादळाच्या नुकसानीबरोबरच सिन्नर तालुक्यासाठी समाधानकारक व सुखद अशी बातमी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने देण्यात आली. बुधवार दिनांक तीन जून रोजी चार रुग्ण कोरोनामुक्त होऊन त्यांची घरवापसी होताच दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक चार जून रोजी तालुक्यातील देशवंडी येथील एकाच कुटुंबातील चार सदस्यांची कोरोनामुक्त होऊन त्यांचीही घरवापसी झाल्याने मोठे यश हे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड योद्ध्यांना मिळाले आहे. बरे होऊन घरवापसी करणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत असल्याने कोरोना विषाणूबाबत कुणीही मनात भीती बाळगू नये असे आवाहन यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी एस एनशी बोलताना सांगितले व येथील डॉक्टर्स, नर्स, सफाई कर्मचारी यांच्या सेवेबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले व येथील कोविड योद्ध्यांनी देखील कोरोनाबाधित रुग्णांच्या सहकार्याबाबत समाधान व्यक्त करत सर्व नागरिकांनी केवळ आपली काळजी आपणच घेऊन केवळ नियमांचे पालन करावे अशा सूचना दिल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
श्रीकांत कर्डक, आम्ही सर्व कर्डक परिवार पंचवीस तारखेला आम्ही आलेलो इथं. खूप घाबरलो होतो आधी आम्ही. जेव्हा आमचा रिपोर्ट आला ना की आम्ही सर्वजण पॉझिटिव्ह आहे, ॲक्च्युली घाबरलो आम्ही. आम्हाला कळत नव्हतं आम्ही काय करू. मग इथले डॉक्टर आले, आम्हाला बोलले काही टेन्शन घेऊ नका, फक्त दहा दिवस तुम्ही आरामात काढा, तुमच्यावर ट्रीटमेंट एकदम अगदी व्यवस्थित होणार. तेव्हा कुठं आम्हाला थोडा होप आला, आम्ही थोडं सावरलो. पण दहा दिवस जसे ते जात होते ना, आमची भीती मरत गेली. आम्हाला आज लास्ट दिवस आहे आमचा, आम्ही डिस्चार्ज झालो असं वाटत पण नाही आम्हाला की आम्हाला कोरोना झाला होता. आम्हाला नेक्स्ट टाईम जरी झाला तरी आम्ही घाबरणार नाही, कारण आम्हाला कळलं आहे तेव्हा घाबरण्यासारखे काहीच नाही. इथे डॉक्टर आणि स्टाफ इथला म्हणजे अगदी फॅमिलीसारखे राहतो. आम्हाला वाटलं नाही की आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे. घरच्यांचा आम्हाला फोन यायचा, आम्ही त्यांना उलटं बोलायचं, टेन्शन घेऊ नका, आम्ही सुखरूप आहे, आम्हाला काही झालं नाही. बरं वाटलं जरा. दवाखाना एवढं छान होता ना, ते कर्मचारी असेल, हाऊसकीपिंग स्टाफ असेल, डॉक्टर, नर्सेस सगळे टायमावर, जेवण आमचं टायमावर आलं, आम्हाला गोळ्या टायमावर. आम्हाला असं वाटलं नाही की आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे, आम्हाला कोरोना झाला आहे. जी इतर लोकांना भीती वाटते ती आता आम्हाला अजिबात नाही वाटत.
नमस्कार.
अम, आज अ, सर्व सिन्नरवासियांना, ग्रामीण शहरी भागातील सर्व लोकांना कळवण्यास अत्यंत आनंद वाटत आहे की आपला देशवंडी अ, भागातले सर्व एकाच कुटुंबातील चारीच्या चारी रुग्ण आज डिस्चार्ज होत आहे. अ, आम्हाला आणि रुग्णांना पण अतिशय आनंद वाटत आहे. आपण कालपासून बघत आहात की अ, पावसाची सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत आम्हा सर्व डॉक्टर आणि कर्मचारी यांना हे डिफरन्शियल डायग्नोसिस करण्यासाठी, म्हणजे नेमका हा कॉमन फ्लू आहे अ, की <clears throat> viral आहे की कोरोना आहे, हे थोडंसं इथून पुढे अवघड जाईल. तरी पण सर्व नागरिकांनी जर अ, सतर्क राहिले, जर जबाबदारीने वागले तर ह्या गोष्टी अ, आम्हाला सोप्या जातील. त्याचप्रमाणे जे मुंबईवरून अ, जे नागरिक आपल्या सिन्नरमध्ये राहणारे, जे मुंबईला असणारे नागरिक काही ना काही कामानिमित्त होते, परंतु आता कोरोनाच्या भीतीमुळे किंवा संकटामुळे जे आपल्या मूळ गावी परत आहेत, अ, त्यांनी कोणतीही माहिती दडून न ठेवता अ, त्यांनी ती माहिती प्रशासनाला सांगावी, जेणेकरून त्यांच्यावर त्यांची टेस्ट लवकर होईल आणि उपचार करणे सोपं जाईल.